नमस्कार, चला तर मग बनवूयात अगदी सोप्या पद्धतीने झटपट बनणारा व्हेज पुलाव. मी 2 वाटी biryaniचे तांदूळ घेतलेत, ते स्वच्छ धुवून त्याच्यामध्ये पाणी घालून ठेवायचं. हा व्हेज पुलाव अगदी पटकन बनतो. जेवण बनवायला कंटाळा आला असेल तर अगदी पटकन आपण हा व्हेज पुलाव बनवू शकतो आणि खूपच टेस्टी बनतो. तांदूळ स्वच्छ धुवून घेतलेत आणि आता त्याच्यामध्ये पाणी घालून ठेवायचं. एक पेस्ट बनवून घेऊयात. त्याच्यासाठी आलं, लसूण, 5-6 हिरव्या मिरच्या, कोथिंबीर, थोडासा पुदिना आणि थोडं पाणी घालून याची एक पेस्ट करून घ्यायची. कढईमध्ये तेल घालून घ्यायचं. आणि 2-3 चमचे तूप घालायचं. तूप ऑप्शनल आहे, तुम्हाला पाहिजे तर घाला, नाही घातला तरीही चालेल, पण तुपाने पुलावला छान चव येते. त्यानंतर खडे गरम मसाले घालून घ्यायचे. 4 हिरव्या मिरच्या उभ्या चिरून घेतल्यात, त्यासुद्धा घालून घ्यायच्या आणि चिरलेला कांदा घालायचा. 3 मोठ्या आकाराचे कांदे मी चिरून घेतले, ते सुद्धा घालून घेतले. 2 मोठ्या आकाराचे टोमॅटो बारीक चिरून घेते. कांदा चांगला तेलावरती परतला की त्याच्यामध्ये टोमॅटो घालून घ्यायचे. टोमॅटोसुद्धा फोडणीमध्ये चांगले परतून घ्यायचे. कांदा टोमॅटो परतत असतानाच त्याच्यामध्ये मीठ घालायचं, म्हणजे कांदा आणि टोमॅटो लवकर नरम होतो. कांदा टोमॅटो फोडणीमध्ये चांगला परतून घ्यायचा आणि मग तयार केलेली पेस्ट घालून घ्यायची. ही पेस्टसुद्धा फोडणीमध्ये चांगली परतून घ्यायची. त्यानंतर मसाले घालायचे. 2 चमचे मालवणी मसाला, हल्दी पावडर आणि 1.5 चमचा biryani मसाला घालून घ्यायचा. मसालेसुद्धा फोडणीमध्ये चांगले परतून घ्यायचे. तेल सुटेपर्यंत खमंग असे मसाले फोडणीमध्ये परतून घ्यायचे. आपल्या चॅनलवरती जेवणाच्या सिरीज चालू आहेत, त्याच्यामध्ये मी व्हेज नॉनव्हेज दोन्ही प्रकारचे व्हिडिओ अपलोड करत असते, तर तुम्ही आपले व्हिडिओ नक्की बघा. हे व्हिडिओ बघून तुम्हाला आयडिया येईल की रोजच्या जेवणामध्ये काय बनवायचं. आपला नेहमीचा प्रश्न असतो की रोजच्या जेवणामध्ये काय बनवायचं, तर हे व्हिडिओ तुम्ही बघितलात तर तुम्हाला आयडिया येईल की रोजच्या जेवणामध्ये काय बनवायचं. हे आपले व्हिडिओ तुम्ही नक्की बघा आणि जास्तीत जास्त शेअरसुद्धा करा. मी भाज्या चिरून ठेवल्या होत्या, त्याच्यामध्ये फ्लॉवर, बटाटा, गाजर आणि वाटाणे, तुम्ही तुमच्या आवडीनुसार भाज्या घेऊ शकता. भाज्या फोडणीमध्ये घालायच्या आणि त्यासुद्धा परतून घ्यायच्या. एक 2-3 मिनटं भाज्या चांगल्या फोडणीमध्ये परतून घ्यायच्या.
मी हा 4 लोकांसाठी व्हेज पुलाव बनवते. भाज्या चांगल्या परतून घेतल्या की 7 ते 8 मिनटं झाकण ठेवायचं, गॅस स्लो करायचा. दुसऱ्या गॅसवरती मी पाणी गरम करायला ठेवले. तर 2 वाटी बासमती तांदूळ आहेत, तर मी 2.5 वाटी पाणी गरम करायला ठेवलं आहे. ज्या वाटीने तांदूळ मोजून घेतले त्याच वाटीने पाणी गरम करायला ठेवलं आहे. भाज्यांवरचं झाकण काढून घ्यायचं. बऱ्यापैकी भाज्या शिजलेल्या आहेत.
तर आता याच्यामध्ये धुतलेले तांदूळ आहेत ते घालून घ्यायचे. तांदूळसुद्धा 2-3 मिनटं भाज्यांमध्ये चांगले परतून घ्यायचे. भाज्यांनासुद्धा पाणी सुटतं, त्याच्यामुळे जास्त पाण्याची गरज लागत नाही. म्हणून मी जेवढे तांदूळ आहेत तेवढं पाणी घेतलं आहे आणि अर्धी वाटी अजून जास्त पाणी घेतलं आहे. हे पाणी चांगलं गरम करून घ्यायचं आणि मग पुलावमध्ये घालून घ्यायचं. एवढं पाण्याचं प्रमाण अगदी अचूक होतं आणि ह्याच्यामध्ये आपला पुलाव खूप छान बनतो, मोकळा सुटसुटीत, कारण भाज्यांनासुद्धा पाणी सुटलेलं असतं. जास्त पाणी घातलं तर भात चिकट होऊ शकतो. हे सर्व तांदूळ आणि भाज्या मिक्स करून घ्यायच्या. त्यानंतर वरून थोडीशी कसुरी मेथी घालायची. कसुरी मेथीने सुद्धा खूप छान अशी बटरसारखी चव येते. आणि कोथिंबीर घालून घ्यायची. परत एकदा सर्व मिक्स करून घ्यायचं. गॅस स्लोच ठेवायचा, गॅस फास्ट नाही करायचा. स्लो गॅसवरतीच पुलावला शिजू द्यायचं. पाणी थोडं कमी झालं की एकदा चमचा फिरवून घ्यायचा आणि मग झाकण ठेवायचं. 8 ते 10 मिनटं स्लो गॅसवरती झाकण ठेवून शिजू द्यायचं. मी आता झाकण ठेवते. 8 ते 10 मिनटानंतर आपण बघूयात. मी झाकण काढून घेते. तुम्ही बघू शकता आपला मस्त भातसुद्धा शिजलेला आहे. वरून कोथिंबीर घालायची. हा आपला मस्त व्हेज पुलाव बनून तयार झालेला आहे. तो पण अगदी मोकळा सुटसुटीत. तुम्ही बघू शकता अगदी मोकळा सुटसुटीत हा व्हेज पुलाव बनून तयार झालेला आहे. तुम्ही बघू शकता अगदी मोकळा सुटसुटीत असा हा आपला पुलाव बनला आहे. हा आपण पापड, लोणचं, रायता कशासोबतही खाऊ शकतो. खूपच छान लागतो आणि अगदी झटपट बनतो. तुम्हीसुद्धा नक्की बनवून बघा, तुम्हालासुद्धा नक्कीच आवडेल. आणि आपले रोजच्या जेवणाच्या सिरीज आहेत त्यासुद्धा तुम्ही नक्की बघा. व्हेज नॉनव्हेज दोन्ही प्रकारचे व्हिडिओ मी अपलोड करत असते, ते व्हिडिओसुद्धा बघा आणि जास्तीत जास्त शेअरसुद्धा करा. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. बेल आयकॉनचं बटन क्लिक करायला विसरू नका, त्यामुळे नवीन येणाऱ्या व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला सर्वात आधी मिळेल. तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल तुमचे मनापासून खूप खूप धन्यवाद. आता आपण भेटू अजून एका नवीन व्हिडिओमध्ये. Bye bye.